राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्र्यांनी मन की बातमध्ये विशद केलं वैज्ञानिक प्रगतीपासून लोकपरंपरांपर्यंत विविध क्षेत्रांचं महत्त्व. खेलो भारत नीती 2025 अंतर्गत खेळांशी संबंधित स्टार्टअप्सना सर्व प्रकारची मदत करण्याचं दिलं आश्वासन. प्रधानमंत्र्यांचा आज तमिळनाडूत आदी तिरुवत्तीराई महोत्सवात सहभाग. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत कोनेरू हंपी आणि दिव्या देशमुख या तुल्यबळ खेळाडूंमध्ये विजेतेपदासाठी आज पुढची फेरी. आणि उत्तराखंडमध्ये हरिद्वारच्या मनसादेवी मंदिरात झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू. अंतराळ क्षेत्रातल्या देशाच्या प्रगतीमुळे लहान मुलांमध्ये विज्ञानविषयक जिज्ञासा वाढली असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा 124वा भाग होता. अलीकडेच ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांची अंतराळवारी यशस्वी झाली. त्याचा देशात आनंदोत्सव झाला याचा उल्लेख त्यांनी केला. यानिमित्तानं त्यांनी ऑगस्ट 2023 मधल्या चांद्रयान 3 मोहिमेच्या यशाची आठवण करून दिली. या सफलतेनंतर लहान मुलांमध्ये इन्स्पायर मानक या उपक्रमात सहभागी होणाऱ्या मुलांची संख्या दुपटीनं वाढली असल्याचं त्यांनी सांगितलं. देशात अंतराळ विषयक स्टार्टअप्सबद्दल त्यांनी माहिती दिली.
देश में स्पेस स्टार्टअप्स भी तेजी से बढ़ रहे हैं। 5 साल पहले 50 से भी कम स्टार्टअप थे, आज 200 से ज्यादा हो गए हैं, सिर्फ स्पेस सेक्टर में।
येत्या 23 ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या राष्ट्रीय अंतराळ दिनासाठी आपल्या कल्पना नमो ॲपवर पाठवण्याचं आवाहनही त्यांनी श्रोत्यांना केलं. भारतीय विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र तसंच गणित ऑलिम्पियाडमध्ये केलेल्या पदकविजेत्या कामगिरीबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. पुढच्या महिन्यात खगोलशास्त्र तसंच खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाड MUMBAI त होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. मराठा साम्राज्याच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोची मान्यता मिळाल्याचं त्यांनी अभिमानानं सांगितलं. या प्रत्येक किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व आणि वैशिष्ट्य यातून छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी दिसते असं ते म्हणाले. ऑगस्ट महिन्यातल्या स्वातंत्र्यलढ्याशी संबंधित महत्त्वाच्या घटनांचा उल्लेख त्यांनी केला. खुदिराम बोस यांच्या बलिदानाची आठवण त्यांनी करून दिली. 1 ऑगस्टला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी, 8 ऑगस्टला गांधीजींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं भारत छोडो आंदोलन, 7 ऑगस्ट 1905ला सुरू झालेली स्वदेशी चळवळ आणि 15 ऑगस्टचा स्वातंत्र्य दिन याचा उल्लेख त्यांनी केला. देशाच्या फाळणीच्या वेदनांचं स्मरण करून देण्यासाठी 14 ऑगस्ट रोजी फाळणी वेदना स्मृती दिन पाळला जात असल्याचंही त्यांनी श्रोत्यांना सांगितलं.
येत्या 7 ऑगस्टला साजऱ्या होत असलेल्या राष्ट्रीय हातमाग दिनाला यंदा 10 वर्ष पूर्ण होत असल्याची आठवणही त्यांनी श्रोत्यांना करून दिली. या निमित्तानं त्यांनी MAHARASHTRAतल्या पैठण इथल्या कविता ढवळे यांनी सरकारनं केलेल्या सहाय्याच्या बळावर आपला व्यवसाय आणि उत्पन्न कसं वाढलं याचं उदाहरण श्रोत्यांसमोर मांडलं. याबद्दल कविता ढवळे यांनी आनंद व्यक्त केला.
आज नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आपल्या भारताचे, त्यांनी कौतुक केलं आमच्या साड्या विणणाऱ्याचं, तर मला खूप आनंद झाला की आज आपली पैठणी पोहोचली नॅशनल लेवलपर्यंत. मी 23 वर्षापासून पैठणी साड्या विणते. मला सरकारने आणि बुनकर सेवा केंद्र यांनी पण खूप मदत केली आम्हाला. त्यांनी आम्हाला लूम्स दिले आणि वर्कसेट दिलं, सोलर युनिट पण दिले.
अशाच इतर यशोगाथाही त्यांनी श्रोत्यांना सांगितल्या. वस्त्रोद्योग आणि तयार कपड्यांची बाजारपेठ सातत्यानं वाढत असून वस्त्रोद्योग हे विकसित आणि आत्मनिर्भर भारताचा सर्वात मोठा आधार आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. सध्या देशभरात 3000पेक्षा जास्त वस्त्रोद्योग स्टार्टअप्स सक्रिय असल्याची माहिती त्यांनी दिली. भजन कीर्तनातून होणाऱ्या जनजागृतीबद्दलही त्यांनी श्रोत्यांना माहिती दिली. आपल्या लोकपरंपरा केवळ इतिहास नव्हे तर समाजाला दिशा देण्याचं साधन आहे, असं त्यांनी सांगितलं. वर्तमान आणि इतिहासाच्या दस्तऐवजीकरणाचं महत्त्वही सांगून प्रधानमंत्री म्हणाले, हस्तलिखितांच्या स्वरूपात शतकानुशतकं जतन केलेलं ज्ञान ही आपली खरी ताकद आहे. त्यात विज्ञान आहे, वैद्यकीय उपचार पद्धती, संगीत, तत्वज्ञान आणि मानवतेचं भविष्य उज्ज्वल बनवू शकणाऱ्या विचारांचा ठेवा आहे. या असाधारण ज्ञानाचा वारसा जपणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी असल्याचं ते म्हणाले. यादृष्टीनं देशभरात सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती त्यांनी श्रोत्यांना दिली. जैवविविधतेची ओळख होण्यासाठी पक्षी निरीक्षणासारख्या छंदांना प्रोत्साहन देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. माओवादी हिंसाचार संपुष्टात आणून त्यात गुंतलेल्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठीचे प्रयत्नही त्यांनी मांडले. जागतिक पोलीस आणि अग्निशमन स्पर्धेत भारतानं मिळवलेल्या घवघवीत यशाचा उल्लेख करून त्यांनी या सर्व खेळाडूंचं आणि प्रशिक्षक संघाचं अभिनंदन केलं. आता 2029मध्ये या स्पर्धा भारतात होणार असल्याची माहितीही त्यांनी श्रोत्यांना दिली. खेलो भारत नीती 2025 अंतर्गत खेळांशी संबंधित स्टार्टअप्सना सर्व प्रकारची मदत केली जाईल, असं ते म्हणाले. खेळ सांघिक भावना निर्माण करतात. खेळ हा तंदुरुस्ती, आत्मविश्वास आणि एक मजबूत भारत निर्माण करण्याचा मार्ग आहे, म्हणून भरपूर खेळा असं आवाहन त्यांनी केलं. स्वच्छ भारत मोहिमेला लवकरच 11 वर्ष पूर्ण होणार असल्याची आठवण त्यांनी करून दिली. दरवर्षी होणाऱ्या स्वच्छ सर्वेक्षणामुळे या भावनेला आणखी पाठबळ मिळालं असल्याचं त्यांनी नमूद केलं. स्वच्छता हे एका दिवसाचं काम नाही, आपण वर्षातल्या प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणी स्वच्छतेला प्राधान्य देऊ, तेव्हाच देश स्वच्छ राहील, असा सल्लाही त्यांनी श्रोत्यांना दिला. हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन आणि जन्माष्टमी या सणांच्या शुभेच्छाही त्यांनी जनतेला दिल्या.
माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्मृतिदिनानिमित्त देश आज त्यांना अभिवादन करत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर कलाम यांना समाजमाध्यमावर आदरांजली वाहिली आहे. डॉक्टर कलाम यांचे विचार नवीन पिढीला राष्ट्रनिर्माणाची प्रेरणा देत राहतील, असं त्यांनी म्हटलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी CRPF अर्थात केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या स्थापना दिनानिमित्त CRPFचे जवान आणि त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या आहेत. देशाच्या सुरक्षा यंत्रणेत विशेषतः अंतर्गत सुरक्षेशी संबंधित आव्हानात्मक प्रसंगी CRPFनं महत्त्वाची भूमिका बजावल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज तमिळनाडूमध्ये गंगाईकोंडा चोलापुरम मंदिरात चोल सम्राट राजेंद्र चोल प्रथम यांच्या जयंती उत्सवात सहभागी होत आहेत. सांस्कृतिक मंत्रालयानं आदी तिरुवतिराई महोत्सवाच्या माध्यमातून चोल सम्राट राजेंद्र चोल प्रथम यांच्या सन्मानार्थ आयोजित केलेला हा महोत्सव आज संपन्न होत आहे. गंगाईकोंडा चोलापुरम ही जवळजवळ 250 वर्ष चोल साम्राज्याची राजधानी होती. आदी तिरुवतिराई महोत्सव 2025 राजेंद्र चोल प्रथम यांचा चिरस्थायी वारसा आणि चोल राजवंशाच्या तेजस्वी संस्कृतीला मानवंदना देतो. प्रधानमंत्री मोदी काल मालदीव दौरा आटपून तमिळनाडूत तुतीकोरिन इथं पोहोचले. त्यांनी तुतीकोरिन विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचं उद्घाटन केलं. तसंच 4800 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन देखील केलं. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या तुल्यबळ खेळाडूंमध्ये विजेतेपदासाठीची लढत सुरू आहे. पहिला गेम काल बरोबरीत राहिल्यानं दोघींनाही प्रत्येकी अर्धा गुण देण्यात आला. दुसरा निर्णायक गेम आज होणार आहे. राईन रुहर इथं सुरू असलेल्या जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेत भारतीय धावपटू सीमानं 5000 मीटर धावण्याच्या स्पर्धेत अंतिम फेरीत रौप्य पदक पटकावलंय. या स्पर्धेत पदक जिंकणारी पहिली महिला म्हणून तिनं इतिहास रचलाय. या स्पर्धेत भारतानं आतापर्यंत 9 पदकं जिंकली आहेत. उत्तराखंडमध्ये हरिद्वारच्या मनसादेवी मंदिरात झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू झालाय. उच्च दाबाची विजेची तार दर्शनासाठी जमलेल्या भाविकांच्या गर्दीवर कोसळून ही दुर्घटना झाली. उत्तराखंड पोलीस, राज्य राखीव पोलीस दल आणि इतर यंत्रणांची पथकं बचाव कार्य करत आहेत. जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचारांसाठी नेलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्र्यांनी मन की बातमध्ये विशद केलं वैज्ञानिक प्रगतीपासून लोकपरंपरांपर्यंत विविध क्षेत्रांचं महत्त्व. खेलो भारत नीती 2025 अंतर्गत खेळांशी संबंधित स्टार्टअप्सना सर्व प्रकारची मदत करण्याचं दिलं आश्वासन. प्रधानमंत्र्यांचा आज तामिळनाडूत आदी तिरुवतीराई महोत्सवात सहभाग. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत कोनेरू हंपी आणि दिव्या देशमुख या तुल्यबळ खेळाडूंमध्ये विजेतेपदासाठी आज निर्णायक सामना. आणि उत्तराखंडमध्ये हरिद्वारच्या मनसादेवी मंदिरात झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.